विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील 4.2 Molai's Kathoni म्हणजेच मोलाईचे जंगल हा पाठ आहे. त्याचा आपण पॉइंटर्स आता आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, Underline the words you find difficult in the story. या कथेमध्ये काही असे शब्द आलेले असतील जे आपल्याला अवघड वाटतात, तर त्यांना आपल्याला वाचन करून फक्त त्या शब्दांच्या खाली अंडरलाईन करायची आहे. यानंतर Try to guess their meaning from the context. तिथे जो संदर्भ आलेला आहे कथेमध्ये, त्या संदर्भाने त्या शब्दांचा अर्थ काय असावा याचा आपण अंदाज करायचा आहे. List 10 of the words you find difficult. Look them up in a dictionary. यानंतर त्यापैकी 10 शब्द निवडून डिक्शनरीमध्ये त्यांचे अर्थ शोधायचे आहेत. Present the meaning in the classroom. आणि मग वर्गामध्ये ते शोधलेले अर्थ आपल्याला सादर करायचे आहेत. पुढे, Form groups of 5 8. 5 ते 8 जणांचा एक ग्रुप, असे ग्रुप तयार करा. Compare the list of difficult words and their meanings. आपण जे शब्दांचे अर्थ शोधले कठीण शब्दांचे, त्यांची तुलना करायची आणि त्यांच्या अर्थांचीही तुलना करायची आहे. List the words whose meaning are not clear to the group and ask for your teacher's help. आणि यानंतर आपल्या लक्षात येईल की जर काही शब्द असे निघतील की त्यांचा अर्थ व्यवस्थितपणे आपल्याला स्पष्ट होत नाही आहे, स्पष्ट कळत नाही आहे, अशा शब्दांचे अर्थ शिक्षकांच्या मदतीने समजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे या पहिल्या प्रश्नामध्ये कृतीयुक्त प्रश्न आहे. प्रत्यक्षपणे तुम्हाला पाठ्यपुस्तकाचा वापर करून हा प्रश्न सोडवायचा आहे. प्रश्न दुसरा पाहूया. Find answers of the following questions from the passage. खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला उतार्यातून शोधून लिहायची आहे. पहिला प्रश्न आहे, What terrible sight did young Molai see? जो मोलाई होता तो तरुण असताना त्याने कोणतं भीतीदायक असं दृश्य पाहिलं, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर Molai saw thousand of snakes lay dead on one of the sandbars. वाळूमध्ये जे बंधारे बांधले होते त्याच्यावर हजारो सर्प, हजारो साप मरून पडले होते. हे भीतीदायक दृश्य मोलाईने पाहिलं होतं. पुढे दुसरा प्रश्न आहे, What did many of forest department people and village elders advise? One विभागातील काही लोक आणि गावामधील काही जे मोठे लोक होते, वयस्कर लोक होते, त्यांनी कोणता सल्ला दिला मोलाईला? Many of forest department people and village elders advised him not to waste his time in growing trees. या सर्वांनी त्याला असा सल्ला दिला की तू झाडे वाढवण्यामध्ये तुझा वेळ वाया घालवू नको. पुढे तिसरा प्रश्न आहे, What trees did Molai plant at the beginning? सुरुवातीला मोलाईने कोणती झाडे लावली? At the beginning, Molai planted bamboos. त्याने बांबूची झाडं सुरुवातीला लावली होती, ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढे चौथा प्रश्न आहे, Apart from the sapling, what else did Molai carry to the island? आता आपल्याला माहिती आहे की मोलाई जेव्हा झाडे लावायला सुरुवात केली तेव्हा त्याने बांबूची झाडांची सुरुवात केली होती आणि बांबूचं एक रोपटं त्याने सोबत नेलं होतं. त्याच्याबरोबर आणखी काय त्याने नेलं होतं असा प्रश्न आहे. Apart from the sapling, Molai carried to the island good soil, heaps of ants and different types of grasses. तर या रोपट्याबरोबर किंवा रोपांबरोबर त्याने चांगल्या दर्जाची माती, लाल मुंग्या आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं गवत हे सुद्धा त्या टेकडीवर नेऊन लावलं होतं, त्या बेटावर नेऊन लावलं होतं. पाचवा प्रश्न आहे, What other things come to the island with the tree? झाडांमुळे इतर कोणकोणत्या गोष्टी त्या आयलंडवर आल्या, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. With the trees came along birds, insects and animals, many more seeds and different forms of life to the island. तर झाडांमुळे साहजिकच ती पूर्ण टेकडी, तो पूर्ण आयलंड संपन्न झाला. झाडांमुळे तिथे पक्षी आले, वेगवेगळे कीटक आले, प्राणी आले, वेगवेगळ्या प्रकारची आणखी बियाणं आली आणि वेगवेगळ्या प्रकारे तिथे जीवन वाढत गेलं. अशा तऱ्हेने झाडांमुळं खूप मोठा बदल असा तिथे घडला. सहावा प्रश्न आहे, How much area does Molai Kathoni cover today? Molai Kathoni किंवा मोलाईचं जे जंगल आहे ते आज किती क्षेत्रावर पसरलेलं आहे? तर today Molai Kathoni covers an area of nearly 1500 acres. 1500 एकरवर हे प्रचंड जंगल सध्या पसरलेलं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, What do the elephant visits show? जे हत्ती तिथे भेट देतात वर्षातून ठराविक काळ, त्याच्यातून आपल्याला काय दिसतं? The elephant visit show that the whole forest is in very good condition, well grown. आता हत्ती अशाच ठिकाणी जातात ज्या ठिकाणी जंगल पूर्णपणे वाढलेलं असतं. त्यामुळे हत्तीच्या भेटीवरून आपल्याला लक्षात येतं की हे जंगल पूर्णपणे व्यवस्थितपणे वाढलेलं असं जंगल आहे, विकसित झालेलं जंगल आहे. What hardship did Molai suffer on the island? या कार्यामध्ये मोलाईला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या ते आता इथे लिहायचं आहे. Molai suffered the hardships like heavy rains, scorching heat, the opposition from the people, stealing from the forest and killing by the poachers. या ठिकाणी त्याला घनघोर असा पाऊस याचा त्रास झाला, त्यानंतर उष्णतेचा त्रास झाला, त्याचप्रमाणे लोकांचा विरोध झाला, जंगलामधून काही गोष्टी चोरल्या गेल्या, काही प्राण्यांची शिकार होणं, अशा अनेक साऱ्या अडचणी मोलाई याला आल्या होत्या. त्या सर्व आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. पुढे नववा प्रश्न आहे, What did the elephants destroy? हत्तींनी काय उद्ध्वस्त केले? The elephant destroyed the rice fields and the huts on their way. हत्तीच्या रस्त्यामध्ये, जंगलाकडे येण्याचा जो रस्ता होता, त्या जंगलामध्ये असलेली भाताची शेती आणि झोपड्या यांना हत्तींनी उद्ध्वस्त केलं. दहावा प्रश्न आहे, What does Molai keep for his own living? Molai स्वतःच्या उपजीविकेसाठी काय करतो? तर Molai keeps cattle for his own living. तो वेगवेगळे प्राणी, आपले पाळीव प्राणी सांभाळतो आणि त्यातून स्वतःची उपजीविका साधतो. 11वा प्रश्न आहे, What is Molai's message to the world? मोलाईचा जगासाठी संदेश काय आहे? त्याने काय संदेश दिलेला आहे? Molai's message says that each one of us should plant and grow at least two trees. आपल्यापैकी प्रत्येकाने कमीत कमी दोन झाडं लावली पाहिजेत आणि वाढवली पाहिजेत. Trees will help us to breathe happily. आणि यातूनच आपल्याला आनंददायी श्वसन मिळेल, म्हणजे थोडक्यात सर्वांना पुरेसा असा ऑक्सिजन मिळेल. अशा प्रकारे मोलाईने एक सुंदर संदेश सर्व जगासाठी दिलेला आहे. आता पुढे आपल्यासाठी एक कृती आहे विद्यार्थ्यांसाठी. Now number the paragraph in the passage. पॅराग्राफमधील जे पॅसेज आहेत, उतारे आहेत, त्यांना नंबर द्यायचे आहेत. Against each of the question above, write a number of the paragraph in which you find the answer. आता इथे जे वरती प्रश्न आलेत, या प्रश्नांमध्ये वेगवेगळ्या पॅसेजमधल्या माहितीवर आधारित हे प्रश्न आहेत. तर आपण सुरुवातीला पॅसेजेसला नंबर देऊन घ्यायचे आहेत आणि या प्रत्येक प्रश्नापुढं हा कितव्या नंबरच्या पॅसेजमधील प्रश्न आहे तो क्रमांक लिहायचा आहे. अँड ऑर, आणि किंवा. Against each paragraph, write the number or numbers of the questions based on it. किंवा मग काय करायचं, पॅसेजच्या पुढे कोणत्या नंबरचा प्रश्न त्या पॅसेजमध्ये विचारलेला आहे त्याचा नंबर लिहायचा. उदाहरणार्थ हा 11वा प्रश्न आहे. आता हा समजा पॅसेज नंबर 5मध्ये असेल तर त्या पॅसेज लिहायचं किंवा या प्रश्नाच्या पुढं 5 नंबरचा पॅसेज असं लिहायचं आहे. ही कृती करायची आहे. त्यानंतर write short notes on the following. पुढे काही आपल्याला मुद्दे दिले आहेत, त्यावर आपल्याला टिपा लिहायच्या आहेत. यातला पहिला मुद्दा आहे the Brahmaputra. Brahmaputra एक नदी आहे, तिच्याविषयी आपल्याला माहिती लिहायची. पाहूया. The Brahmaputra is the great river. It is more than 7 to 8 kilometers in some places. It has many sandbars and even an island known as Majuli Island. Water of the Brahmaputra often flood Majuli and the sandbars. Sometimes the river sweeps away some of the sandbars. Brahmaputra एक मोठी नदी आहे. काही ठिकाणी ते 7-8 किलोमीटर एवढ्या भागामध्ये पसरलेली आहे. तिचं पात्र एवढं विशाल आहे आणि ती बऱ्याचदा माती किंवा त्याचे बंधारे जे आहेत त्या बंधाऱ्यांच्या मधून मधून वाहते आणि या बंधाऱ्याला मजुली आयलंड असं म्हणतात. आणि कधीकधी जेव्हा ब्रह्मपुत्रेला मोठा पूर येतो त्यावेळेस ती मोठमोठे बंधारेसुद्धा आपल्याबरोबर वाहून नेते, मातीच्या टेकड्यासुद्धा आपल्याबरोबर वाहून नेते. अशा प्रकारची ही ब्रह्मपुत्रा ही अतिशय जास्त पाणी असणारी मोठी अशी नदी आहे. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे मोलाई कथोनी. मोलाईचं जे जंगल आहे त्याविषयी आता आपल्याला माहिती लिहायची आहे. Molai has grown his forest on the sandbars of the Brahmaputra. Brahmaputra नदीच्या मध्ये मध्ये जे मातीचे ढिगारे किंवा मातीचे छोटे छोटे आयलंड तयार झालेले आहेत, बंधारे तयार झालेले आहेत, त्या ठिकाणी हे जंगल आहे. The forest is named the Molai's forest. या जंगलाला मोलाईचे जंगल असं म्हणतात. That is Molai Kathoni. तिथल्या भाषेमध्ये त्याला मोलाई कथोनी असं म्हणतात. Today Molai Kathoni covers an area of nearly 1500 acres. आत्ता मोलाई कथोनीचा जो एरिया आहे, क्षेत्र आहे जंगलाचं, ते 1500 एकर आहे. The forest has thousands of different trees and plants. या जंगलामध्ये हजारो प्रकारचे वेगवेगळे झाडे आहेत आणि झुडपं आहेत. It shelters birds and animals, including deers, apes and even rhinos and tigers. या जंगलामुळे पक्षी, प्राणी, एप्स, हरणं, त्यानंतर रायनोज या सर्वांसाठी निवारा तयार झालेला आहे. शेल्टर म्हणजे निवारा तयार करणे किंवा निवारा देणे. A herd Of about 100 elephants visits the forest every year and stays there for about 3 months. जवळजवळ 100 हत्तींचा एक गट त्या ठिकाणी दरवर्षी येतो आणि 3 महिने त्या जंगलामध्ये राहतो. अशा प्रकारे अतिशय प्रचंड अशा या जंगलाविषयी इथे आपण माहिती लिहिलेली आहे. पुढे तिसरा मुद्दा आपल्याला टीप लिहिण्यासाठी आहे, Elephants come to Molai Kathoni. Molai Kathoni येथे एलिफंट येतात याविषयी आता माहिती लिहायची आहे. Because of the thick forest, a herd about 100 elephants has started visiting Molai Kathoni every year. अतिशय घनदाट असं जंगल तयार झालेलं असल्यामुळे 100 हत्तींचा एक गट त्या ठिकाणी दरवर्षी येत असतो. They stay there for about 3 months. ते त्या ठिकाणी 3 महिने राहतात. They cause a lot of damage on their way to the forest. त्यांचा जो जंगलाकडे जाण्याचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर ते बराचसा भाग उद्ध्वस्त करत जातात. त्यांच्या रस्त्याच्या मध्ये येणाऱ्या अनेक गोष्टी ते तोडत वगैरे पुढे जातात. They destroy the rice fields and the huts of people. रस्त्यामध्ये येणारी भात शेती ती उद्ध्वस्त करतात. त्याचप्रमाणे झोपड्या असतात, त्यासुद्धा उद्ध्वस्त करतात आणि पुढे जातात. People of the area were angry with Molai because his forest had attracted the elephants to come over there. आता त्या भागातील जे लोक आहेत, त्यांचं हे नुकसान होत असल्यामुळे ते सर्वजण मोलाईवर चिडलेले होते, कारण मोलाईच्या जंगल विकसित करण्यामुळंच तिथे हा हत्तींचा गट येत होता आणि त्यातून त्यांचं नुकसान होतं. They wanted to beat Molai for the presence of the elephants. आणि हत्ती तिथे येतात, नुकसान करतात, त्यामुळे ते मोलाईला मारहाण करणारसुद्धा होते. अशा पद्धतीने हत्तींची जी मोलाई जंगलामध्ये भेट आहे, त्याविषयी आपण इथे माहिती लिहिलेली आहे. The world comes to know about Molai Kathoni. संपूर्ण जगाला मोलाई कथोनीची माहिती मिळाली. ती कशी मिळाली याची आता आपल्याला इथे माहिती द्यायची आहे. The world didn't know about Molai's work and Molai Kathoni. मोलाईचं जे काम आहे आणि त्याचं जे जंगल आहे, त्याविषयी जगाला माहिती नव्हतं. One day a photographer wandering in the area found Molai working in his forest and guarding it. जेव्हा एक छायाचित्रकार, फोटोग्राफर तिथून फिरायला जात होते, तेव्हा त्यांनी मोलाईला जंगलामध्ये काम करताना पाहिलं. He was greatly impressed when he knew that Molai had grown the forest. आणि जेव्हा त्याला कळालं की मोलाईने स्वतः सिंगल हँडेडली, म्हणजे एकट्याने हे जंगल वाढवलेलं आहे, तेव्हा तो खूप इम्प्रेस झाला, प्रभावित झाला. He told the newspaper, TV channels, etcetera. आणि त्याने मग सर्व प्रसारमाध्यमांमध्ये, पेपर्समध्ये, TV चॅनलवर ही सगळी माहिती सांगितली अबाउट मोलाईज ग्रेट अचिव्हमेंट. त्यांनी जे यश मिळवलं होतं जंगल विकसित करून, त्याविषयी त्यांनी सगळीकडे सांगितलं. The forest department was also impressed and came forward to help Molai. आणि यानंतर वन विभागसुद्धा या कामाने प्रभावित झाला आणि तो मोलाईला भेट देण्यासाठी तिथे आला. The government praised his work and honoured him with the prestigious Padma Shri award. आणि मग शासनाच्या सुद्धा मोलाईच्या कामाचं महत्त्व लक्षात आलं आणि शासनाद्वारे मोलाईचा सत्कार करण्यात आला, सन्मान करण्यात आला. त्यांना प्रतिष्ठित असं पद्मश्री अवॉर्ड मोलाई यांना देण्यात आलं. यानंतर आपल्याला प्रोजेक्ट आहे.
Question 4, copy the quotations from Jadav Payeng in good handwriting and display them in your classroom. आता हे जे जाधव पायेंग म्हणजेच मोलाई आहेत, त्यांचे काही महत्त्वाची वाक्य वगैरे आपल्याला लिहून आपल्या क्लासरूममध्ये लावायचे आहेत. त्यानंतर prepare posters on plant at least two trees each. आपल्याला एक पोस्टर तयार करायचं आहे, plant at least two trees each, म्हणजे प्रत्येकाने कमीत कमी दोन झाडे लावा अशा अर्थाचं. हे सुद्धा लावून आपल्याला वर्गामध्ये लावायचं आहे. पुढे क्वेश्चन 6 आहे, find the names and locations of at least 10 different trees in your surrounding. आपल्या भागामधील कमीत कमी 10 झाडांचे आपल्याला लोकेशन आणि त्यांची नावं शोधायची आहेत. हे सर्व कृतीयुक्त प्रश्न आहेत. त्यानंतर पुन्हा अजून एक ॲक्टिव्हिटी आहे आपल्याला. Imagine the following situation and write simple speeches or dialogues with the help of the passage, any two. खाली आपल्याला काही परिस्थिती दिलेली आहे, ती त्या परिस्थितीनुसार विचार करून आपल्याला भाषण किंवा संवाद लिहायचे आहेत. बघूया काय दिलेलं आहे. पहिला दिलेला आहे, Molai talks to himself about he sees the dead snakes. जेव्हा मोलाईने मृत झालेले ते सर्व साप बघितले, तेव्हा तो स्वतःशी काय बोलला असेल ही कल्पना करून आपल्याला लिहायचं आहे. आपण प्रयत्न करूया. मोलाई म्हणतो, how sad, किती दुःखदायक आहे. What do I see? हे काय मी बघत आहे? It is a terrible sight to see thousands of snakes lying dead on the sandbars. इथे हजारो सर्प मरून पडलेले आहेत. हे अतिशय दुःखद असं चित्र आहे. They must have been washed ashore with the flood. ते पुराने इकडे फेकले गेलेले असतील. पुअर स्नेक्स, बिचारे साप. They must have died in the scalding sun because there are no tree to shelter them and protect them. आता यांच्या मरणाचं कारण काय असेल, तर इथे अजिबात कुठलंही झाड नाही, त्यामुळे तप्त उन्हामध्ये त्यांना चटके बसून बसून ते मेलेले असतील. त्यांना सूर्याच्या उष्णतेपासून वाचण्यासाठी कोणत्याही प्रकारचं इथं झाड नाही, त्यामुळे त्यांचे हे मृत्यू झालेले आहे. I shall turn the sandy barren land green with trees and will never allow this to happen anymore. आणि यामुळेच मी आता इथे मोठी अशी हिरवळ निर्माण करेन, एक जंगल निर्माण करेन आणि अशा प्रकारची घटना पुन्हा कधीही मी घडू देणार नाही. अशा प्रकारचं वक्तव्य किंवा अशा प्रकारचं बोलणं मोलाई यांचं स्वतःशी झालं असेल, तेव्हाच त्यांनी पुढील काम करायला सुरुवात केली. पुढे दुसरी सिच्युएशन आहे, Molai talks to forest department people about his wish. यानंतर मोलाई वन विभागातील कार्य अधिकाऱ्यांशी आपल्या इच्छेविषयी बोलतात. ह्या सिच्युएशनचं आपल्याला लिखाण करायचं आहे. तर Molai says to the forest department officers, forest डिपार्टमेंटचे जे ऑफिसर्स आहेत त्यांच्याशी मोलाई बोलतात. Sir, I was working in scheme of planting trees. मी वृक्षारोपणाच्या कार्यामध्ये काम करत होतो. Don't know why such a good work has been stopped. आणि हे काम थांबवण्यात आलं, ते का थांबवण्यात आलं हे मला ठाऊक नाही. All labourers working with me Have left. माझ्याबरोबर काम करणारे सर्व मजूर निघून गेलेले आहेत. But I have decided to carry on the work all by myself. परंतु हे काम पुढे चालू ठेवायचं असं मी ठरवलेलं आहे. I shall plant trees without anybody's help. मला कोणाचीही मदत नसली तरीसुद्धा मी इथे झाडे लावणार आहे. It is a mission of my life. आणि हे माझ्या आयुष्याचं ध्येय बनलेलं आहे. Please help me with some saplings. आणि तुम्ही मला काही रोपे देऊन मदत करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. अशा पद्धतीने मोलाई फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी काय बोलेल याची कल्पना करून आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता हे जे संवाद आहेत हे काल्पनिक आहेत, त्यामुळे इथे या संवादांमध्ये बदल करून सुद्धा तुम्ही तुमच्या मतानुसार लेखन करू शकता. हा मुक्तोत्तरी प्रश्न आहे. या ठिकाणी आपला पॉइंटर्स पूर्ण होत आहे. या पॉइंटर्समध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची आपण उत्तरे लिहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आणखी अशाच प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.